शिरपूर तालुक्यातील महिला भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा शिरपूर तालुक्यातून कुणीही या अतिशय महत्वपूर्ण योजनेतून वंचित राहू नये यासाठी प्रशासनाने काळजीपूर्वक अंमलबजावणी करावी असे आवाहन माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले आहे शिरपूर येथे आर सी पटेल मेन बिल्डिंग मधील राजगोपाल भंडारी हॉलमध्ये नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी महिला व बाल विकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात बैठक व पीपीटी द्वारे ऑनलाईन प्रशिक्षण कार्यक्रम माजी मंत्री आमदार अमरेशभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता आमदार अमरेशभाई पटेल तहसीलदार महेंद्र माळी शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील ध्वे जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील गट विकास अधिकारी संजय सोनवणे गट शिक्षणाधिकारी गणेश सुरवाडकर बाल विकास प्रकल्पाधिकारी एक वैशाली निकम बाल विकास प्रकल्पाधिकारी दोन श्रीमती पी आर पाटील शहरी विभाग पर्यवेक्षिका श्रीमती एस वाय सोनवणे आदी व्यासपीठावर उपस्थित होते यावेळी शिरपूर तालुक्यातील अंगणवाडी सेविका शिरपूर आमदार कार्यालयातील स्वयंसेवक टीम भूपेशभाई फ्रेंड सर्कलचे स्वयंसेवक व कार्यकर्ते तालुक्यातील अधिकारी कर्मचारी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी तहसीलदार महेंद्र माळी गट विकास अधिकारी संजय सोनवणे बाल विकास प्रकल्पाधिकारी वैशाली निकम यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन करून शिरपूर तालुक्यातून कोणीही वंचित राहणार नाही याबाबत योग्य त्या सूचना दिल्या भी करता, बाकी आणि इतकं मोठ माझ्या हिशोबाने मला असं वाटत दोन तीन करोड मुली याच्यामध्ये सन्मानित होणार आहे अडीच करोड तर तुम तुम्ही विचारला अडीच करोड लोक रोज भिडले असेल तर कसं होणार ते तर ते आपल्याला हे काम करायचं कशासाठी काम करायचं हे पुण्याचं काम आहे ते बहीण जर हे पैसे मिळाले तर आपण पुण्य त्याला लागलेलं आहे असं समजा तुम्ही उलटा समजू नका त्याला आपण पॉझिटिव्ह